विघ्नाची नुरवे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर मुकुट शेंदुराची, कंठी झळके महामुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित तोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना प्यारे. कंचन तार कपूर लवशाई, आरती करत अंजना माई. जो हनुमान जी की आरती गावे, बैसी वैकुंठ परम पद पावे. लंका विध्वस्त किए रघुराई, तुलसीदास स्वामी फिरती गाई. देवा महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. हरि ओम शांती शांती. हर हर महादेव.
तेरा है बजरंगी।
जगन्नाथ शेवतकर. सालाबादाप्रमाणे हनुमान जयंतीच्या निमित्ताने छोटे बाजार मित्र मंडळ, अमर मित्र मंडळ व एकनाथ विजय व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने एक मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही प्रतिवर्षी आयोजित करत असतो. वर्ष पाचवे या आम्ही सर्व मित्रपरिवार मिळून या भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन एक प्रसादाचा उपभोग प्रत्येकजण घेतात. धन्यवाद.